आता हे टक्स मारून घेतलेत, हे बघा असं हे असं टक्स मारून घेतलं. आता आपल्याला पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. हे बघा, आता हे असं एक फोल्ड आणि दुसरी फोल्ड. जर आपल्याकडे ओव्हरलॉक मशीन जर नसेल तर तुम्ही इथं फोल्ड टाकून किंवा एखादी पट्टी लावून घेऊ शकताय, जेणेकरून ह्याचे धागे निघणार नाहीत. आता तिरक्या पट्ट्या काढून आपण काय करायचं आहे, गोटसारखं हे बघा हे असं करून घ्यायचं आहे. फक्त गळ्याला वरच्या भागाच्या हे अशी दाब देणार. हे बघा, हा आपला गळा तयार. इथं तुम्ही बटन लावू शकताय किंवा एखादा पॅच लावू शकताय किंवा नॉड सुद्धा लावू शकताय. डन.